Welcome to back my channel. तर आज आपण एक असं वाटण बघणार आहोत की ते वाटण कोणत्याही भाजीला तुम्ही वापरू शकता किंवा नॉनव्हेज व्हेज कोणत्याही अगदी भाजीला, आणि घाई गडबडीच्या जरी भाज्या असतील तरी तुम्ही त्याला देखील वापरू शकता. असं नाही की सुकी भाजी एखादी रबरबीत करायची असेल किंवा दुसरी कोणतीही करायची असेल तरी पटकन होणारं वाटण आहे आणि हे दोन ते तीन दिवस आरामात टिकू शकतं. तर बघू श बघूया आपण आता वाटण काय आहे. तर इथं मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, ओलं खोबरं, सुकं खोबरं, कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर, मगजबी आणि पांढरे तीळ हे असं घेतलेलं होतं. तर मी आता इथं जे सुकं खोबरं आहे ते भाजून घेत आहे. तर हे वाटण फ्रीजमध्ये राहू शकतं, वरती थोडासा वास येऊ शकतो, पण आरामात एखादी घाई गडबडीला भाजी करायची असेल आणि वाटण जर तयार नसेल तर हे वाटण तुम्ही नक्कीच तयार करून ठेवू शकता. मी तरी दोन तीन दिवसाचं तयार करते. गडबडीच्या टायमिंगला खूप इझी होतं आणि भाज्या पटकन होतात. व्हेज नॉनव्हेज कोणत्याही भाजीला अगदी वापरू शकता तुम्ही. पनीरची भाजी असू देत की कोणतीही नॉनव्हेजची भाजी असू देत किंवा व्हेजची रस्सा भाजी असू देत. तर इथं माझं खोबरं भाजून झालेलं होतं, जे सुकं खोबरं, आता मी ओलं खोबरं भाजून घेत आहे. ओलं खोबरं आणि सुकं खोबरं मिक्स करायचं नाही, कारण ओलं खोबरं भाजायला खूप सारा टाईम लागतो. त्या प्रमाणात जे सुकं खोबरं होतं ते पटकन भाजून होतं, कारण ते ऑलरेडी सुकं असतं. तर इथं बघा मी ओलं खोबरं भाजत आहे. थोडासा जास्त टाईम लागतो सुक्या खोबऱ्याच्या प्रमाणात, पण हे वेगवेगळं भाजायचं, कारण नाहीतर जे सुकं खोबरं आहे ते करपण्याची शक्यता आहे ओलं खोबरं भाजेपर्यंत. तर त्यासाठी ते दोन्ही वेगवेगळं भाजायचं, बारीक करताना एकत्रच करायचं पण भाजताना वेगळं करायचं. तर मी इथं दोन्ही खोबरे भाजून झालेले आहेत आणि अद्रक आणि लसूण, जे की लसणाचा कच्चेपणा थोडासा दूर व्हावा तर त्यासाठी मी अद्रक आणि लसूण देखील भाजून घेत आहे. तर हे पण भाजून घ्यायचं आणि ते भाजून झाल्यानंतर मग मी कांदा जो पाच सहा कांदे घेतलेले होते त्याचे साल वगैरे काढून घेतलेले आहेत. आता हे देखील उभे मी लांबट असे चिरून घेणार आहेत, जे की आपण बारीकच करणार आहोत, त्यामुळे ते उभंच कट करून घेणार आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात वाटण हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही कांदा त्यात ॲड करू शकता. मी थोडेसे घेतलेले होते पाच सहा, कारण मला नॉनव्हेजची भाजी करायची होती, तर त्यासाठी सुकं आणि पातळ म्हटलं किंवा एखादी कोणती भाजी दुसरी म्हणा तर ते होऊन जातं. तर आता मी कांदा कट करून घेते आणि नंतर मी कांदा पण टाकते त्यात. तोपर्यंत इथं माझा तवा तापायला ठेवलेला आहे, म्हणजे थोडासा तापलेला आहे, जो की स्लो गॅस केलेला आहे. तर आता मग मी कांदा पण का असंच कापून घेते आणि हे सगळं वाटून पण घेते. तर इथं माझा कांदा कट करून झालेला आहे, बघू शकता मी मोठा मोठाच कट केलेला आहे, असा जेणेकरून तो नंतर तर बारीक करणारच आहोत आपण, त्यासाठी तो मोठाच थोडासा केलेला आहे. आणि जर तुम्हाला दोन तीन दिवसाचं वाटण करायचं असेल तर यात कांदा भाजण्यासाठी मीठ टाकू नका, असाच कांदा भाजा. जर आत्तापुरतंच करायचं असेल तरच तुम्ही त्यात मीठ घालू शकता, कारण मिठाने कदाचित ते खराब होऊ शकतं. तर जास्त काळाही नाही आणि जास्त कच्च्या प्रमाणात नाही, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मी कांदा भाजून घेणार आहे. तर इथं माझा कांदा भाजून झालेला आहे, बघू शकता तुम्ही, जास्त करपवलेला पण नाही आणि जास्त कच्चा पण नाही, थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजलेला आहे. आणि मी गॅस बंद केलेला होता कारण तवा तापलेला होता. आणि नंतर मी मगजबी आणि पांढरे तीळ जे घेतलेले आहेत ते देखील टाकलेले आहेत, कारण तवा गरम होता त्यामुळं असेही ते ते उडतात, जसे जसे भाज भाजतील तसे तसे ते उडतात बाहेर, तर त्यासाठी गॅस बंदच करून मी भाजलेले आहेत. आणि अशा पद्धतीने इथं सगळं आपलं जे मसाला आहे तो भाजून झालेला आहे, बघू शकता. ओलं खोबरं, सुकं खोबरं, मगजबी, पांढरे तीळ, अद्रक आणि लसूण, इथं कोथिंबीर आणि कांदा. कोथिंबीर पण तुम्ही भाजू शकता, पण मी तर नव्हती भाजलेली. तर आता इथं मी सगळं वाटून घेणार आहे. अगोदर मी मगजबी आणि पांढरे तीळ भाजून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे, कारण मगजबी पटकन बारीक होत नाहीत. बघू शकता इथं का खोबरं, टॉम खोबरं, आले लसूण आणि इथं कांदा आणि कोथिंबीरची पेस्ट, अशा पद्धतीने माझं हे वाटण झालेलं आहे.